अयोध्या येथे उद्या दिनांक बावीस रोजी रामलल्लाची भव्य मंदिरात प्रतिष्ठापना होत आहे. प्रत्येक देशवासियांसाठी ही आनंदाची बाब आहे. यात प्रत्येकजण काही ना काही कारणाने सहभागी होतोय. पुण्यात साड्यांची विक्री करणाऱ्या कलाक्षेत्रने प्रभू श्रीरामांची माता सीता आणि लक्ष्मणसह प्रतिष्ठापना केली आहे. याचबरोबर वारकरी दिंडीचा देखावा साकारलाय. याशिवाय येथे येणाऱ्या प्रत्येकाला दिवे, रामरक्षा पुस्तिका आणि प्रसादाचे वाटप केले जात आहे. हे दिवे उद्या नागरिकांनी प्रज्वलित करून प्रतिष्ठापनेचा आनंद उत्सव साजरा करावा असे आवाहन कलाक्षेत्रामध्ये करण्यात येत आहे. सतरा तारखेपासून हा देखावा नागरिकांसाठी खुला झालेला असून पंचवीस जानेवारीपर्यंत हा देखावा खुला राहणार आहे.
नमस्कार, कलाक्षेत्रममध्ये आपलं स्वागत आहे. कलाक्षेत्रम हे एक साड्यांचं मोठं शोरूम आहे आणि इथे मी कलाक्षेत्रमच्या वतीने एक सभासद म्हणून, माझं नाव विलास आहे आणि आम्ही एक अ, कलाक्षेत्रममध्ये नेहमी काही ना काही करत असतो अशा वेगवेगळ्या योजना. तर आता बावीस जानेवारी रोजी श्रीरामांची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होत असून त्या निमित्ताने प्रित्यर्थ म्हणून श्रीरामांचं आम्ही इथे स्थापना केली आहे. गेली स- सोळा जानेवारीपासून आम्ही प्रसादाचे वाटप, अ, दीप वाटप, त्यानंतर रामरक्षा पुस्तिका आम्ही सर्वांना देत आहोत आणि आज संपूर्ण भारतामध्ये हा आनंद सोहळा साजरा होत आहे. तर कलाक्षेत्रम आज पुण्यामध्ये सर्वात प्रसिद्ध आमचं एक नाव आहे. आणि कलाक्षेत्रममध्ये काय आहे, तर मेन कलाक्षेत्रमध्ये आमच्या साड्या आहेत. तर साड्यांचं जे आहे आज इथे, तर त्या निमित्ताने आम्ही एक स- सर्व जनतेला आम्ही एक श्रीरामांचं जे आज प्रतिष्ठापना करत आहोत, तर वारकरी असं एक सजावट केलेली आहे छान पद्धतीने तुम्ही पाहत आहात इकडे. अ, कलाक्षेत्रम परिवाराने ह्या आनंदामध्ये सहभागी होऊन श्रीरामांची प्रतिष्ठापना करून त्या प्र- प्रित्यर्थ प्रसादाचे वाटप, दीप आणि राम रामरक्षा पुस्तिका देण्यात येत असून तर सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी बावीस जानेवारी रोजी दीप प्रल प्रज्वलन करण्यात यावे असं कलाक्षेत्रमच्या वतीने मी सांगत आहे.